असं म्हणतात ना, कर्म करत राहा, फळ आपोआप मिळते. कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भुमा ते संगो सत्व कर्मन. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. या श्लोकाला आधारून एका फळ विक्रेत्याची गोष्ट. विश्रांतवाडीवरून दिघीला येणाऱ्या रोडला तुम्ही हा आवाज नक्कीच ऐकला असेल.
संत्री, पपई, पोरं शंभरला दोन किलो, पोरं शंभरला दोन किलो. ओ साहेब, घेऊन जा पोरं, खातील आपले पोरं. पोरं शंभरला दोन किलो, शंभरला दोन किलो. गुडगड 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 गुड.
हा आवाज आहे अशा आगळ्या वेगळ्या कलाकारी अंदाजामध्ये फळ विकणाऱ्याचा. पंढरीच्या पांडुरंगाने आपल्या डोक्यावर जसा मुकुट चढवलाय, तसाच या कलाकाराने आपल्या स्वतःच्या डोक्यावर एक डझन केळीचा मुकुट सजवलाय. विठ्ठलाला एका कोळ्याने दिलेले दोन मासे विठ्ठल हसत हसत आपल्या कानात कुंडल म्हणून सजवू शकतात. त्याच प्रकारे आपल्याही कानात एखाद्या कुंडलाप्रमाणे शोभून दिसतील अशा दोन टरबुजाच्या खापा या कलाकाराने आपल्या कानात लावल्या आहेत. एखाद्या कुंडलाप्रमाणे पांडुरंगाच्या गळ्यात जसा मोत्यांचा हार शोभून दिसतो, त्याच प्रकारे या कलाकाराच्या गळ्यात सुद्धा द्राक्षांची घडे मोत्यांचा हार म्हणून शोभून दिसतात. या कलाकाराकडे पाहून असं वाटतं की या कलाकाराला स्वतःचं काम करण्यासाठी कुठल्याही ध्यानाची गरज पडत नाही. स्वतःचं काम हेच माझं ध्यान. या कलाकाराकडे पाहून जणू असंच वाटतं, कोणत्याही प्रकारची लाज न बाळगता गेल्या चार पाच वर्षांपासून आपल्या कलाकारी अंदाजामध्ये लोकांना हसवत रमवत आपला व्यवसाय यांनी चालू ठेवला आहे. आषाढी कार्तिकीमध्ये सावळ्या विठ्ठलाच्या वारीत जसे माऊली रमून जातात, देहभान न राहून भक्तीत दंगून जातात, त्याच प्रकारे या कलाकाराकडे पाहून जणू असंच वाटतं, कदाचित हा कलाकार स्वतः असं समजत असेल, काम हीच माझी पंढरी आणि मीच माझा पांडुरंग.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, भीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
गड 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 गड.
नमस्कार, चला निघूमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, चला निघू आणि आयुष्य जगायला शिकू या वाक्याप्रमाणेच मी एकदा आळंदी आणि विश्रांतवाडी या रोडला जात होतो. मित्रांनो, काहीतरी युनिक आणि आगळ्या वेगळ्या गोष्टींकडे नेहमी लक्ष जातं मित्रांनो. तसंच माझं लक्ष एका आगळ्या वेगळ्या फळ विक्रेत्याकडे लक्ष गेलं, तर त्यांना आपण आपल्या स्टुडिओमध्ये आज बोलवलं आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
आनंद वाटला भेटून.
Yes sir. Sir, आपला थोडासा परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्या सर.
रामकृष्ण हरी. मी दिघी आळंदी रोडवरती गेली चार ते पाच वर्ष झालं फ्रूट विकतो, पण काहीतरी आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने विकलं असं म्हणतात. आणि मा अगोदर माझं नाव सांगतो, नामदेव दत्ता माने. मी मूळचा लातूरचा, लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुका, निलंगा तालुक्यामध्ये बडूर गाव.
बरोबर.
इथून गेली चार ते पाच वर्ष झालं तर दिघी आळंदी रोडवरती फ्रूटचा व्यवसाय करतो. पण ह्याचा उद्देश असा आहे की गेली चार पाच वर्षाच्या खाली जे फ्रूट विकत होतो, एकटंच विकायचं, एक चारशे पाचशे रुपयाचे घेऊन गल्ली बोला गल्ली बोळाने फिरून विकायचं.
बरोबर.
पण लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन, घेण्याचा दृष्टिकोन असं काही वाटतच नव्हतं हा भाव. पण एक वेळेस फिरून फिरून थकवा आला आणि ज्यावेळेस ह्या हायवे रोडवरती येऊन थांबलो, म्हटलं गल्ली बोळा लोकमध्ये पब्लिक काही आपल्याकडे लक्ष देत नाही.
बरोबर.
मग त्यावेळेस एक विचार केला, दोन ते तीन तास थांबलो, केळी घ्या केळी घ्या, सफरचंद घ्या असं काही बोलत तो पण काही रिप्लाय देत नव्हतं.
बरोबर.
त्यावेळेस असं सुचलं की बाबा डोक्यावरती आपण एव- एवढं मोठं कॅरेट वजन घेऊन फिरतोय, मग ते खाली टेकवावं. टेकवलं त्या झाडाखाली आणि विचार केला काहीतरी वेगळं करावं. त्यासाठी एक फणी डोक्यावरती उलटी मांडली आणि एक सुलटी हातामध्ये घेतली अशी, आणि काही फळं जरा काहीतरी वेगळं दिसावून एक बुजगावण्यासारखं काहीतरी केलं.
बरोबर.
तर त्यावेळेस मग लोकांना आवाज आपला पोचत नव्हता.
हां हां.
तर लोकांना आवाज पोचत नाही तर काय करावं, त्यासाठी काहीतरी युक्ती सुचवली. दोन तीन दिवसानंतर एखादी पाटी लगेच गळ्यात पाटी घातली.
हां, हां.
मग लोकांना कसं आवाज पोचत नाही, त्यासाठी ते दिसलं पाहिजे.
दिसलं पाहिजे.
काय दिसलं पाहिजे की गळ्यामध्ये काहीतरी. मग पाट बोल्ड केला, त्याच्यावर केळी तीस रुपये डझन, चाळीस रुपये डझन असा बोल्ड केला आणि केळी वर डोक्यावरती दिसली, छातीवरती बोल्ड दिसला, मग आकर्षक लोकांना झाला बा हे केळीचा भाव लावला इथं. मग ते भाव बघून लोकांनी विचार केला हे घ्यायचं, ह्या व्यक्ती काहीतरी वेगळं करून विकतोय, म्हणून लोकांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं रुजलं, म्हणून ते घेत राहिले. आणि तसंच मला पण आवडलं की मग
त्यानंतर नंतर हालचाल करावी काहीतरी, मग कधी डान्स केल्यासारखं करायचं, कधी नाचत नाचत गात गात गाता गाता नाचता आलं, नाचता नाचता विकता आलं, विकता विकताच मनोरंजन करता आलं.
अच्छा. बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर.
मग त्यानंतर असं बघण्याची टॅक्ट वेगळी की सगळेजण असं का पाहता, असं का पाहता, ते पाहण्याचे दृष्टिकोन की ज्यावेळेस एखादा फोर व्हीलरवाला आला, टू व्हीलरवाला आला, एखादी असं केलं की त्यांना वाटतं की ते आपल्याकडेच आकर्षक करून पाहतं आणि पाहिल्यामुळे ते विचार करतं की आपल्यालाच पाहतं.
हां, हां, हां. हो.
आणि ते लोक आजकाल कसं खरोखर बघायला गेलं तर मोबाईलमध्ये रमलेले आहेत.
अच्छा. हां, हां. बरोबर.
मोबाईलमुळं लोक कुठं लक्ष घालत नाहीत.
हं, हं, हं.
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मोबाईलमध्ये आहेत, ऑफिसमध्ये गेलं तर सहित मोबाईलमध्ये आहेत.
बरोबर.
तर काही लोक कमीत कमी एक किलोमीटरवरून निघाले, बोपकील फाट्यापासून मोबाईल बंद करून येतात का की आपल्याला बघण्यासाठी.
हो.
आणि शेजारी सांगतात इथं बघ एक काहीतरी कॉमेडी आहे, वेगळं काहीतरी आहे.
<chuckles> बरोबर. काहीतरी वेगळं आहे. बरोबर.
तर ते स्वतःहून आवर्जून सांगतात की म्हणलं की तुमची पूर्ण कॉमेडी जी आहे आमच्या मुलांना आवडते.
हं, हं.
ते स्वतःहून फोन करून सांगतात की आम्ही येतोय, तुम्ही उभारलात का?
हं, हं. अरे बापरे!
हो आहे, उभा आहे.
स्पेशल बघण्यासाठी येतात ते.
स्पेशल बघण्यासाठी जर एकादशीला आवर्जून सांगतात की म्हणतात ते विठ्ठलाचं रूप घेऊन थांबा बरं जरा, गाडी उभा करून ते स्वतःहून म्हणतात तसं थांबा, त्या रूपात कधी थांबावं लागते.
म्हणजे विठ्ठलाच्याच रूपात तुम्ही, म्हणजे ती आयडिया कुठून आली की कानात आपण ते टरबुजाची खाप लावावी असं?
हां, म्हणजे कसं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असल्यामुळे एकादशीच्या दिवशी अवश्य ते करतो की गळ्यामध्ये पूर्ण फ्रूटच्या माळा घालायच्या, डोक्यावरती केळी ठेवायची.
हं, हं. बरोबर.
जसं सुरुवात जशी असते की अगोदर बसणं ज जसं जपाला बसतात तसं बसायचं, दुपारच्या नंतर थोडंसं वेगळं करायचं, थोडंसं डान्सिंग गाण्यात गाण्याच्या स्वरूपात हे करत.
बरोबर. हां, हां. हां, हां.
आणि स
किती वर्ष झाले असतील सर याला तरी असं म्हणजे
गेली ते चार ते पाच वर्ष झालं कंटिन्यू असं थांबतो.
कंटिन्यू तुम्ही असं करताय ना?
एक कुटुंब भागत नव्हतं, पण आज तीन ते चार कुटुंब तिच्यावर आहेत.
बरोबर. अरे बाप!
म्हणजे विकायला केळी द्यायला एकजण असतं, कलिंगड द्यायला एकजण असतं, एकजण पूर्ण फ्रूट सांभाळण्यासाठी असतं आणि माझं फक्त मनोरंजन करण्यासाठी मी पुढं थांबतो आणि मला ते आवडतं आणि ते कामावर जावं आणि मनो मनोरंजन करावं.
हां, हां, हां. हां, बरोबर. हं, हं.
कस्टमरचे फोन येतात, का हो तुम्ही आज इथं नाही, तुम्ही दिसलात तर आनंद वाटतं.
अरे बाप! हां, हां, हां.
जेवढे पी एम टीवाले ड्रायव्हर आहेत त्यांना पण काहीतरी वेगळं वाटतं त्या स्वरूपात की पी एम टीवाले ड्रायव्हर असतील, रिक्षावाले असतील, आवर्जून उभा करून बोलतात ते.
बरोबर. हो.
त्यांना माझी एकच विनंती असते की तुम्ही माझ्यासाठी ब्रेक नका करू, पण ब्रेक करते वेळेस मागालचा पण विचार करा का, कृपा करून तुमची गाडी रोडच्या खाली पांढऱ्या पट्ट्याच्या खाली आली पाहिजे, कारण तुम्ही ब्रेक करता पण मागलचा विचार करत नाही, मागलच्याला मागलचा तुम्हाला ठकतो आणि तो त्याला ठकतो, पण तो बोलतो मला.
हां, हां. बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
तुम्ही फक्त बघता आणि हात जे वर करता ना तिच्यात आनंद आहे, फोटो घेतल्याच्या वरला आहे.
हां, हां. त्याच्यात आनंद.
आणि फोटो घ्यावंच असं नाही की मला फोटो viral नाही करायचं, मला माझं पूर्ण हे जे बिझनेस आहे ना, बिझनेसमधून तुम्ही एक डझन केळी जरा घेतले, माझे फ्रूट जरा तुम्ही घरी घेऊन गेल तर तुमचे मुलं खाते वेळेस ज्यावेळेस तुमचे मुलं फोटो बघून म्हणतात ना की त्याच फ्रूटवाल्यापाशी.
बरोबर. बरोबर सर. बरोबर.
आणि काही असे आहेत भोसरीतून आवर्जून येतात एक कोणीतरी वकील म्हणून आले होते, तर ते स्वतःहून म्हणत होते की भोसरीहून इथं, आणि ते घेतले आणि मला खास भेटण्यासाठी पुढं आले, जिथं मनोरंजन करतो तिथं आले.
हां. हं, हं. हं, हं. अरे बाप!
आम्ही इथे कुठून आले असतील सांगा बरं?
हं, हं.
म्हणलं इथून दिघीतून वगैरे. नाही म्हणले, भोसरीहून आले म्हणले, लांडे चौकातून, लांडेवाडी चौकातून आले.
हं, हं. अरे बापरे!
म्हणले कसं काय सर? ते तुमची व्हिडिओ कायम बघत असतो आणि तुमचा लय मोठा फॅन आहे हा.
तुम्ही म्हणजे आता लोकं बघतात वगैरे असं लाजत वगैरे नाही का सर? म्हणजे असं डायरेक्ट तुम्ही बिनधास्त करतात तेही रोडवरती.
आमच्या आईवडिलाचं म्हणणं एकच आहे,
हं, हं.
लाजायची चांगल्या कामाला लाजायचं नसतं आणि वाईट काम कधी करायचं नसतं.
बरोबर.
आणि फ्रूट आजकाल कसं, फ्रूट असो भाजीपाला असो, कुठलाही व्यवसाय करायला लाजायचं नाही, बरोबर.
बरोबर सर.
आणि वाईट काम कशाला करायचं, तर करायचंच नाही.
एवढं.
मग त्या कामाला जायचं नसतं, तिची लाज कशाला?
हं, हं. बरोबर.
त्यासाठी आपण चांगल्या कामाला कधीच लाजत नाही. केलंच पाहिजे, केल्याशिवाय होत नाही. आ आपले काय आपले म आपला marathi माणूस म्हणतो करू, आज करतो उद्या करतो, नाही, आता सुरुवात करा.
बरोबर.
आता जरा तुम्ही सुरुवात केली, सुरुवात केल्यानंतर आपण पुढं जातो आणि आपण जरा सुरुवात केली तर दुसरा पण आपल्या मागं सुरुवात करतो.
हं, हं. बरोबर. शंभर.
आपण सुरुवात करता एका शटरपासून सुरुवात करतो किंवा एका टेबलपासून सुरुवात करतो.
हां, हां.
त्या लोकांचं उदाहरण घ्या तुम्ही, ते एकदाच मारवाडी लोक चार शटर उभा करतात आणि शटर उघडल्यानंतर त्यांचं भव्य दिव्य पूर्ण भरलेलं असतं.
बरोबर. बरोबर.
आपण काहीतरी एक एक किलोनं किंवा एक ह्याच्यानं थोडं थोडं बॉक्स आणून उभा करतो, पण ते नाही, ते ओरिजिनल काजू बदाम पिस्ता जे ठेवतात एकदम भरभरून ठेवतात, म्हणून त्यांना असं त्यांचे शटर ते दुसरी शाखा दुसऱ्या महिन्यामध्ये ओपन करतात.
हां, हां. बरोबर. हं, हं, हं.
तर तसं आपणही आपला marathi माणूस धाडसीनं उभा करावं कुठलाही बिझनेस, असं मला मनापासून वाटतं.
बरोबर.
आपल्या माणसाला सांगावं, त्या माणसापर्यंत आपलं पोचावं.
बरोबर सर. हं, हं, हं.
स्वतः मी केलं आहे पण तुम्ही करा, असं एक माझं सांगणं आहे.
बरोबर.
कुठलाही धंदा असो ना कुठलाही आपला छोटा मोठा बिझनेस असो, छोट्या बिझने छोट्या मोठ्या बिझनेसमध्ये आपण ल न लाजता केलं तर कुठलाही बिझनेस होतो. पण एकच की आज करतो उद्या करतो, तीन दिवस करतो, चार दिवस करतो, आणि आपला माणूस इथं आज आपला बिझनेस होत नाही. त्यांना वाटतं की बाबा आता इथं कस्टमर नाही. ज्यावेळेस कस्टमर इथं यायला तयार झाला,
हं.
पण तसं नाही. ते लोक काय करतात, दोन महिने तिथं वायाला जातात त्यांचे, पण त्यांचे सेटलमेंट लावले की तिथं कस्टमर यायला सुरुवात होतात. आणि त्यावेळेस आपण काय करतो, आपल्याकडला खिशातला पैसा संपतो आणि आपण म्हणतो की आज धंदा झाला, उद्या धंदा झाला, आपल्या आपण बंद करायच्या जोडणीत असतो.
बरोबर. हं, हं. बरोबर.
पण तसं नाही, तिथून त्यांची तयारी असते. म्हणजे ज्यावेळेस उभा ज्यावेळेस आपण उभारून चार दिवस आठ दिवसानंतर कस्टमर यायला, कस्टमरला सुरू माहिती होतं की इथं बाबा पूर्ण प्रकारचा माल इथं भेटतो, फळं भेटतात, कुठलाही बिझनेस असो, तिथं यायला सुरुवात झाली तर आपण बंद करतो, निघून जातो गावी वगैरे.
उभं राहायचे.
मग त्यावेळेस तिथं दुसरा माणूस येऊन बाबा तिथं सेटिंग लागलेली असते.
बरोबर.
तर असं म्हणजे आपल्याकडे धीर राहत नाही, धीर धरलं पाहिजे.
हं.
बरोबर. धीर धरला पाहिजे.
ते म्हणतात ना, म्हण आहे, सब्र का फल मिठ्ठा होता है. ज्यावेळेस फळ द्यायला सुरुवात केलं आपण त्यावेळेस बंद करून जातो, मग तिथं तिच्यामुळं माघार घ्यावं लागतं.
बरोबर.
मग एक सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की थोडंसं कुठेही झालं तर कळ काढली पाहिजे.
हं, हं. तुम्ही जर आळंदी विश्रांतवाडी रोडला जर कधी गेलात, त्यांच्याकडून नक्कीच फ्रूट घ्या मित्रांनो, फळं घ्या. खूप चांगली फळं आणि वेगळा अंदाज तुम्हाला तिथं पाहायला मिळेल.
माझ आपले जे आता सीझन, तुम्ही कुठलीही आवर्जून वाट पाहता कुठल्याही फळाची, आंब्याच्या सीझनमध्ये आंबा येतो मोसम, आता सध्या कलिंगडचा सीझन आहे, कलिंगड सुरुवात झालेली आहे जोरदार.
बरोबर. हां, हां. बरोबर.
स- संत्रीची सीझन आहे, संत्री शंभरला दोन किलो दोन किलो असा आवाज येईल तुम्हाला. संत्री झाल्या झाल्या आता द्राक्ष येतील, द्राक्षाचा सीझन आहे. असं सीझन येत राहतात आणि ते आम्ही फळं आणत राहतो आणि फ्रेश फळं असतात.
बरोबर.
फळं जसं घेईल तुम्ही तसं भेटत जातात, तुम्ही येत राहा. आणि आपला ॲड्रेस एकच आहे, Dighi Alandi road, E I T कॉलेजच्या समोर, थंडगार वडाच्या झाडाखाली असा ॲड्रेस आहे. आणि तुम्हाला खरोखर माल पाहिजेच असला, कोणाला नवीन जरा बिझनेस करायचा असला तर मॅगझिन चौकामध्ये गजानन मंदिरच्या शेजारी दातार फ्रूट, दातार फ्रूट इथं होलसेल आणि होलसेल कुठलेही फळं असतील, केळी असतील, आंबे असतील, संत्री असतील, मोसंबी, कुठलेही फळं एकदम होलसेल भेटतात.
बरोबर. बरोबर. इथेच आळंदीमध्येच मॅगझिन चौकात तुम्हाला होलसेल भावाने फळं त्यांच्याकडे मिळतील. तुम्ही घ्या आणि व्यवसाय करा. त्यांच्यासारखाच अशा युनिक व्यवसाय करा मित्रांनो. युनिक व्यवसाय तोच आहे. फळ व्यवसाय भरपूर तुम्हाला दिसतील, तुमच्या गल गल्ली बोळात दिसतील फळ विक्रेते, पण असा युनिक फळवाला तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो. सर, तुम्ही आमच्या स्टुडिओला आलात, चला निघू आयुष्य जगायला शिकू लोकांना शिकवलं तुम्ही, त्याबद्दल तुमचे आभारी आहे सर. धन्यवाद सर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.